भूमीत काळी भुई घाट माता. व्यासपीठावर काळ्या भुईचं थोर रत्न आमचे काका बसलेले. आज सहकार महर्षी बाळासाहेब पवार वाचनालय कन्नड येथे माझे गुरुवर्य, ज्येष्ठ साहित्यिक अण्णाभाऊ साठेंच्या तालमीत, साहित्याच्या दृष्टीने तालमीत रुजलेलं बियाणं म्हणजे माझे गुरु आहे, याचा मला पहिला अभिमान आहे. असे डॉक्टर अंबादासजी सगट सर यांच्या भस्म, प्रसिद्ध साहित्यिक उत्तम बंडू तुपे सर यांच्या भस्म कादंबरीवर आधारित समीक्षात्मक पुस्तकाच्या या अनमोल प्रकाशन सोहळ्यासाठी खरं तर माझं आभार प्रदर्शन नव्हतं, मी प्रवीण दाभाडे सर यांचं नाव दिलं होतं. परंतु योग असा होता की ज्यांनी मला पेरणी करण्यास भाग पाडलं असे माझे ज्येष्ठ गुरुवर्य तिफनकाळ डॉक्टर शिवाजी उशे सर समोर आहेत. माझे ज्येष्ठ गुरुवर्य आदरणीय काका जाधव काकाजी, काकाजी इथे आहे. व्यासपीठावर संत साहित्याचे अभ्यासक, मी जे संत तुकारामाला पहिला कवी मानतो त्यांचे अभ्यासक इथे समोर आहे भाष्य करण्यासाठी. समोर आमचे काका डॉक्टर ॲडव्होकेट शेजवळ काका, शिरसे काका, मग आमचे कविवर्य श्रीराम ढापके सर, माझे मित्र रुपेश मोरे सर, जाधव सर, आपण सर्व, अशोक दुधकर सर, आमचे बाबुल गाजी, आपल्या सर्वांचे आणि आयोजकांच्या वतीने हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी, पार पाडण्यासाठी ज्या वाचनालयाने अहोरात्र मेहनत घेतली त्या वाचनालयांच्या आयोजकांचेही माननीय अध्यक्षांच्या वतीने आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपन्न झाला असे घोषित करतो. धन्यवाद.